जामनेर येथील पांडुरंग गोविंद महाराज संस्थानतर्फे श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात झाली असून उद्या शुक्रवारी जामनेर येथील श्रीरामाच्या रथाची मिरवणूक निघणार आहे. श्रीरामाच्या रथाची मिरवणुकीचा प्रारंभ कसा झाला, या संस्थांचे कार्य काय, याबद्दलची माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत जामनेर येथील ज्येष्ठ कार्यकर्ते रमेश शामराव पाटील आणि प्रताप यशवंतराव पाटील हे आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करीत आहोत. बोला प्रताप भाऊ.
या उत्सवाला जवळपास 150 ते 200 वर्षाची परंपरा आहे. आमच्या पांडुरंग गोविंद महाराज संस्थान जे ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या फार पूर्वी अध्यक्ष राजमल लखीचंद शेठ होते आणि ह्या घराण्या आमच्या म्हणजे देवाची सेवा करण्याची आमच्या पाटीलवाड्याकडे परंपरा आहे. आणि आज देवस्थानचे अध्यक्ष माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन आहेत आमच्या ट्रस्टचे आणि ट्रस्टमध्ये आम्ही पंच कमिटी आहे. आणि आजची सेवा माझे पणजोबा, त्यानंतर आजोबा, त्यानंतर काका आणि आज मी 20 वर्षापासून मी सेवा करतो, 2006पासून.
जामनेरला गोविंद महाराज संस्थानची स्थापना कोणाच्या हस्ते झाली असेल?
ती स्थापना कदाचित गोविंद महाराजांनीच केलेली असं ऐकीव आहे.
बरोबर. ते जामनेरला आल्याचे म्हटले जाते. काका, तुम्हाला काय सांगता येईल याबद्दल? गोविंद महाराज
जामनेरला आले होते ना गोविंद महाराज.
अच्छा, त्यावेळचे
राहिले ते 7-8 महिने मंदिरात राहिले. मंदिरातून ते निघून गेले. हा, ते मागे खिडकी होती, त्या खिडकीतून निघून गेले ते.
अच्छा अच्छा आता हा जो नगारखाना आहे, नगारखान्याचं ऐतिहासिक महत्त्व काय?
हा.
नगारखान्यात पूर्वी इथे गाव छोटं होतं, त्यामुळे नगारखान्याला दोन्ही बाजूने रस्ते म्हणजे दरवाजे आहेत जुने. जसे आपण ते औरंगाबादला किंवा संभाजीनगरला जसं एक दरवाजांचं शहर म्हणतो, तसं इथे नगारखान्यात दोन्ही बाजूंना दरवाजे आहेत. आजही आहेत ते चांगल्या स्थितीत.
आधी श्रीराम रथाची मिरवणूक निघायची तेव्हा भजनी मंडळ असायचं, गावातल्या लोकंसुद्धा उत्साहात यायचे. पण आता काळ बदलला आहे. आता लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद तर आहेच, परंतु जरा तरुण वर्ग जो आहे तो थोडा आता परिस्थितीनुरूप DJ किंवा बँड जसं असेल त्याची थोडी जास्त मागणी आहे, मग ते तसं आम्हाला थोडंसं करावं लागते.
तरीसुद्धा भाविक येतात आणि आपण त्यांची परंपरा जोपासतो आहोत. आपण श्रीराम जन्मोत्सवानंतर कीर्तन वगैरे सुरू करतो, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
हां, तर आमचं असं आहे की चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपूजन होते इथे नगारखान्यात, म्हणजे झेंडापूजन त्याला थोडक्यात म्हटलं जातं. त्यानंतर चैत्र शुद्ध तृतीयेला सप्ताह बसतो मंदिरात, भजन सप्ताह असतो तो, त्याचा टाळा म्हणजे दशमीच्या दिवशी शेवट असतो. आणि रामनवमीच्या दिवशी सकाळी रामजन्म होतो, पुन्हा रात्री कीर्तन असते. दशमीला गावातील पालखी असते आणि एकादशीला गावाबाहेरची पालखी असते की जामनेरच्या शहराला पूर्ण प्रदक्षिणा मारते. आणि त्यानंतर चैत्र शुद्ध द्वादशीला बारसला कीर्तन असते.
आणि तेरसला आतापर्यंत सोंगा असायचेच, परंतु सोंगा आता थोडं आम्हालाही थोडंफार.
ठीक आहे. आता त्या आंब्याखालची पालखी जे ऐकलं आहे त्याचं महात्म्य सांगा काय आहे?
हां. हां, तर आंब्याखालची पालखी म्हणजे ते शेवटचा जो असतो, ज्याला आपण काला म्हणतो, तर तिथे कृष्णाचा जो हे आहे तो तिथे काला होतो, आंब्याखालची पालखी.
आला म्हणून.
आता आंब्याखालच्या पालखीचं थोडं असं आहे की ते शेतपूर्वी आमच्या वडिलोपार्जित आमच्या मालकीचं होतं, त्यामुळे तिथे कस्तुरी पूजन किंवा आजही ती पालखी तिथे जातेच आहे.
हां. अच्छा, कोणत्या ठिकाणी आलं आहे?
हे आपल्या नूतन प्राथमिक विद्यालय ना, तिथे आहे ते.
हां हां, तिथे आहेत. अच्छा अच्छा. आता आपल्याला असं घ्यायचं आहे की आपलं जे विठ्ठल मंदिर होतं आता त्याचं नवरूप समोर आलं आहे, याच्या मागची प्रेरणा कोणाची, सहकार्य कोणाचं?
हां हां, बरोबर. हां, तर त्याची प्रेरणा जी आहे ते नामदार गिरीश भाऊंचीच आहे.
बरोबर.
त्यांनी सर्व ते नियोजन करून आणि कैलासवासी आमचे काका रमेश नाना, रमेश बाबाजी पाटील हे आमचे सचिव होते आणि त्यांनी सगळं हे करून आम्ही बरोबर बसून सगळं विचारविनिमयानेच झालेलं आहे ते.
हां. बरं. काका, तुम्हाला रथोत्सवाची काही जुनी आठवण असेल तुमच्या सहकाऱ्यांची तर त्यांच्याबद्दल सांगा.
पूर्वी रथ निघायचा 7 वाजता सकाळी.
हां. बरं. हां.
नंतर रथापुढे भजनी मंडळ राहायचं, गुरवचा वाजा राहायचा, मांगाचा वाजा राहायचा, लेझिम, बलखांब, काठ्या. आणि पूर्वी आमचे विठ्ठल भाऊ जे होते, विठ्ठल पाटील, त्यांच्याबरोबर ते चंदेले गुरुजी येत होते नगर देवळाचे, हरिबारी, दगडू हवालदार, जगन जपाजी असे चांगले चांगले लोक भाग घेत होते.
हो. हां.
आता ते राहिलंच नाही. आता फक्त डीजे लावून देतात आणि नाचतात. पुष्कळ बदल झाला आता.
साधारण 1840पासून रथोत्सवाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे जवळपास 175 वर्षांची परंपरा आहे. त्यानंतर आता मला प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचे जे सहकारी नगरखान्यातले वीर भगतसिंग मंडळ, तसंच आमचं संस्थांचं जे पंचमंडळ ट्रस्ट आहे, गिरीश भाऊ असतील, जितू पाटील असेल किंवा आम्ही सर्वजण आणि नगरखान्यातले विशेष करून गोटू देशपांडे असेल, सुभाष शिंदे, आमचा बाबुराव कुंभार आहे, त्यानंतर लोकेश डांगे, हे सर्व जे कार्यकर्ते माझे, ते सर्व कार्यकर्त्यांचा मला पूर्ण सहकार्य असतेच. आणि विशेष करून माझे पाटीलवाड्यातले सगळे पोरं जे आता तरुण, ते माझ्या आजूबाजूला फिरतच राहतात 15 दिवस.
आज एकीकडे आपल्या देशाची संस्कृती युवकांच्या हातात आहे. युवकांच्या संस्कृतीबाबत काही जरी बोललं गेलं असलं तरी आज आपला संस्थान सांस्कृतिक परंपरा, भाविक परंपरा कायम ठेवतं, याबद्दल काय सांगाल?
हा, तर आमचं जे देवस्थान आहे त्याच्यामध्ये पूर्ण जवळजवळ 90% तरी आम्ही धार्मिकता जोपासण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय आणि एकही कार्यक्रम आमचा बंद झालेला नाही, जो पूर्व परंपरापासून जो चालू आहे, म्हणजे जवळपास वर्षभर कार्यक्रम चालू असतात. दर एकादशीला भजनही चालू आहे मंदिरामध्ये किंवा सगळे जे कार्यक्रम आहेत ते एकही कार्यक्रम बंद झालेला नाही.
Kang Parisar न्यूज नेटवर्कशी बोलताना प्रताप पाटील आणि रमेश काकांनी दिलेली माहिती आपल्या पर्यंत पोहोचवावी यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. Kang Parisar न्यूज नेटवर्कचा संपादक मोहन सारस्वत, जामनेर.